वय किती बोललात आता?
85.
85 ना?
म्हणजे त्याचा वाढली आहेत ती. 85.
होय, 80 पण असू शकतं, 90 पण असू शकतं, नाही?
हा, हो, 75, 90.
पाठीपोटा. तुम्ही तुऱ्याची गायकी करायचं ना तेव्हा?
हा.
तुऱ्याची गायकी करायचात ना? तुऱ्याची गायकी करायचात ना तेव्हा?
हो, हो. हा, मग कोण करी?
कुठचं घराणं आजोबा आपलं?
आमचं?
होय, बाबू रंगेले की?
नाही.
मग?
ह्याचं आहे, शंकर बुवा.
शंकर बुवा आपला गुरु ना? घराणं कुठचं? बाबू रंगेले ना?
हा, बाबू रंगेले बरोबर आहे.
हा, हा.
पण गुरु हा शंकर इवरीतला.
हा, शंकर गुरव.
चांगली भारी भारी होता म्हणता.
होय ना?
आम्ही शिकलेलो ना.
हा.
तेव्हा ह्याच होता आता. काय, सांताक्रूजला.
सांताक्रूज? मुंबईत बारी लावली होती हो?
हो.
काय बोलताय?
मग.
कोणाबरोबर?
असं जायचं का तरी रे.
हा, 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 हा.
तरी पण महिना दोन तीन चार पाच सहा महिने काम केला.
हा, हा.
आणि पळालो. <laughs> मग जमलं नाही मला तिकडे. मग आलो.
ना, ना, बारी कोणाबरोबर केला म्हणता ना?
बारी होय.
हा.
बारी असं मग.
हा.
हा, असा ह्या एक होता. घाटी एक.
हा, शंकर चौगुले.
हा, चौगुले.
चोरगे.
चोरगे.
हा.
आणि बालू.
बालू कोण?
खाल्ला बालू.
आडवलीतले.
आडवलीतला. असं.
हा, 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 हा.
एकदा याच्या बरोबर गेले. हरमले.
हरमले. देवद्यातले.
देवद्यात. असं मग आपण शांत माणूस.
हा, हा.
कळलं नाही? काय सरकार असा बालू पण तसा नव्हता. पण ह्या जरा चढायचा. मला गाण ती.
होय नाही? तुम्ही पण ऐकायचं नसेल तेव्हा ना?
नाही, आम्ही तर कसा वय? मला असं या सीताराम बापडा होता.
हे आपलं फापे. बाबूचा बाबा.
हा, हा. त्यामुळे कशा घाबरू नको तू.
हा, हा.
नाही ना, पाटलं.
हा, हा, हा.
जो तास जोर द्यायचा मला.
होय
मला भीती नाही वाटत. आणि पोर पण चांगले होते.
तेव्हाच, हा.
हा, सगळे.
गाणी बिणी कोण लिहायचं?
हा?
गाणी कोणी कोण लिहायचं?
मी.
होय नाही? कवी.
आता सगळा विसरलाय. काही नाही त्यात.
नाही, आता वय झालं ना हो, आता काय? हा?
अरे, ध्यानच बसत नाही मला. आता करूसच वाटत नाही त्यात बाबा ना, असा काय व्हायचं?
हा, हा, हा.
म्हणून झाला थोडा बस झाला.
तर काय?
कोणतरी म्हणतील एवढा.
तर
एवढाच. काय नाही अर्थ.
बुवांचं नाव आहे वसंत पांचाळ, गाव आजगे.
दोन पलारी ह्या तिसऱ्या.
एक गण अर्थ याचे दोन ऐक कविराया. गणपती आणखी एक गण ऐक कविराया. <clears throat> गणामध्ये गण पुंजीला सांगा कोणता, गणामध्ये गण पुंजीला सांगा कोणता. ऐक कविराया, ऐक कविराया. पुढं मग नाही येत मला.
असू द्या, असू द्या, बस झालं एवढा तरी.
आणि पाच सहा दहा एक गाणं माझी असायची.
होय ना?
एक नाही आता आठवत.
नाही हो, आता वय जास्त नाही, त्यामुळं काही लक्षात नाही राहत ते.
अहो, पण पूर्वी सगळ्यांना बुवाच होतं.
होय.
पण आमच्या वाडीतलं पोर चांगलं होतं.
गायकी.
पाठी धरकरी पण चांगलं आणि नाचा बिचारा चांगलं.
हा.
हा, पांडू पण नाचा.
होय नाही?
हा, पांडू, धनू, लय पोरा आहे मग त्या दगड्या, दगडू तापून होता नाचाय.
नवदेकर बाबा. हा, हा.
असं पोर होतं बरं, पण चांगलं होतं एक उमरीचं पोर. आता कोण आहे?
तेव्हा मजाच होती, म्हणजे वेगळंच होतं ना ते.
हा.
लाईट नाही, काय नाही.
काय नाही.
नाही?
जाऊया म्हटल्यावर तिथं तयारी त्यांची.
हो.
बत्तीवर नाच, बत्ती ना गॅसची?
हा, बत्ती, बत्ती.
गॅसची बत्ती.
लाईटी नाही, माईक नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही, आता आलं माईक हे.
आता माईक, इको काय,
काय नाही, काय नाही.
मोबाईल किती ना?
लाईटी किती झगझगाट.
आता लाईटिंग किती ना काय किती.
होय.
जरा जरा असं तर मजा मारला नाही पोरांनी नाही.
ते.
पण तवा तर का नाही राहिला? पण तवाचा वाला काला होता ना, तर खरोखरच माणसं चांगले.
हा. हा, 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 हा.
माणसा वर चढ नाही.
नाही, नाही. एक माणूस असायचा, बोलेल तो पूर्व दिशा.
आसन शांत राहायची.
आता सगळ्यांना समजतं ना हो.
हा. आता मी
सांगितलं तरी कोणते माणूस होता.
होय.
हो, माणूस समजत होता एकामेकाला.
आणि ती सांगणारी पण माणसं तशी होती हो. नाही?
हो. शांत चांगली. कोणी सांगितलं ना, बा, ह्या नको हा, तर नाहीच करायची ती.
हा.
असा होता.
बरोबर.
आता जो काही
नाही, आता जो तो.
शब्द नुसता बोलली बद्दल नाही करायचं, नाही म्हणजे नाही.
हा.
मग त्यांनी नाहीच असं. म्हणजे काय असे वाकडे तिकडे नाही काय.
नाही, नाही.
हा. बोलणार चांगला. सकाळी हाक मारायला तयारी.
होय, होय.
असं होती.
आता दुश्मनी जाते.
आता मी येले.
आता काय, मी मोठा.
मोठा मी. खरोखर आता मोठा.
ही बाय आहे आपली.
सगळी.
सगळंच सगळं होता.
आमचा काही, बाईचा काही, पोरा काही.
हो. हा.
बोलायला काय आपल्याला?
नमाना पण ना आता, तेव्हा पण तशीच नमाना वगैरे. तेव्हा बत्तीवरच ना?
बत्तीवरच ना माना नाही, कंदिलावर पण केलेले.
होय नाही?
हो. त्या कंदील असायचे ना, बारकं कंदील, हे मोठं कंदील माहिती आहे ना?
होय.
त्यातलं कंदिलावर म्हणजे नमाना करीत होता, म्हणजे म्हातारं पहिले.
हा, हा, हा.
कंदील लावायचा, नमाना करायचं. पण नमानाला सोय आहे त्यांच्या.
होय.
<laughs> नाही?
नाही, तेव्हा बाकीचं काय नव्हतंच ना, त्याच्यामुळं.
नाही, मस्त.
हो.
आणि काय नाही दुसरा.
हा.
मस्त ना.
ते तुमच्या जमान्यात तुम्ही नाच करायचं तेव्हा पण हे हाफ चड्ड्याच ना? हाफ चड्ड्या आणि बॉड्या.
बॉड्या, अशा बॉड्या.
हा.
पिसाच्या पण त्या निरनिराळ्या, लाल, हिरव्या, काळ्या, लाल.
राजाचा ड्रेस हा नंतर आला.
आता ह्या सगळं आलं रे ड्रेस.
हा.
आता काय जाऊन निराळाच करतात.
होय, आता काय वेगळंच.
लाइटिंग किती नसो काय.
होय, होय, होय.
पण तेव्हा बत्तीवर देवळात काय असला तरी मग तिथं नाचणे. सगळी बघायला जायची.
हा.
बत्ती.
आता तर हे लाईटीवर कोण बघायला पण जात.
लाईट झाल्यावर कोणच नाही तिकडे.
आता ह्यांच्याकडे मग गोकुळाष्टमीतनं अखंड रातभर त्यांच्या ह्यांच्या घरात असायची.
हो. त्यांच्या घरात. गावकरांच्या.
गणपत गौरीतनं गावकरांच्या घरात रातभर असायची.
रातभर. श्रावण लागला की गावकरांच्या घरात.
होय.
होय.
पोरा टोरा सगळी. आता नाही ना.
आता आहेत कोण?
कोण आहे?
झाला, काल बदलला आता त्याला.
काल बदलला.
कोणाचा कोण नाही.
पहिला आहेच कोण?
होय.
नाही, नाही.
आता बऱ्याच माणसा कोण आहे?
कोणच नाही.
कोणच नाही.
नाही, नाही.
कोणच नाही.
आताची माणसं पण नाही.
आता हे सगळं उमरी, माझ्या उमरीचे पोर सगळे. माझे पक्ष आता आहेत कमी झाले, पण मी अगोदरचा तरी असेल त्यांच्या, पण त्यांचे पक्ष सांगेन त्यांची माहिती तिकडल्यांची, पण तुम्ही आता सांगू शकत नाही त्यांचे मागच्यांची. असं आहे का? हा काळ बदलत गेला.
होय, होय, काळ बदलत गेला.
आताच्या काळाला काय सीमा मर्यादा आहे? कलियुग आता. नमाना किती केली हो?
नमाना आपल्या गावात तुरेवाले म्हणजे आपण एकच ना, एकच वाडी तुरेवाला ना? बाकी सर्व शक्तीवाले नाही?
सगळं, सगळं गावात सगळं.
शक्तीवाले. सर्वांचा नाच होत असेल ना पहिला, सर्व अख्ख्या गावात?
सगळ्यांच्या, मांडावरांचा, ह्या टोल्यांचा.
हा. आहे नाही, सगळ्यांचा नाच.
असं पाहतोय.
नमाना पण सर्व नाही, सर्व वाडीत नमाना होती पहिली. नमाना पण सर्वांचीच होती ना?
हो. नमाना, गोसाव्यांचा पण नाच, काय हो रे?
आजोबा, तेव्हा ते सुपारी किती होती असेल तरी? सुपारी किती असायच्या नाचा बिचाच्या?
नाचाच्या?
होय.
तवा सुपाऱ्या किती? लय लय सकट तर 50 पाव, जास्ती बोल.
नाही, नाही. नमान पण तेवढाच.
नमान काय देऊ विचारायचे? काय? काय? हौस करायची आपण.
बरोबर, होय. तेव्हा पैशाला येत नव्हतं ना किंमत, म्हणजे नव्हती किंमत.
काय, पैशाचा पैशाला येतच नव्हतं ना.
हा.
काय मागणार, देणार काय, असं आहे ना.
हा, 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 हा.
तो काय देतील ना काय आता.
बरोबर.
सगळं परिस्थिती तशी होती.
तेव्हा पैशाचा हिसाब होत असेल.
हा, पैसा कमी ना.
म्हणजे हे 2 पैसे, 5 पैसे असा.
हा, असं पैसे.
ते चलन तेव्हाचा म्हणजे जास्त चालणार.
5 पैसे, 10 पैसे, असे पैसे. एक एक पैसा असा गोल पैसा, बोचकेरा, डबू पैसा, असा होता तेव्हा.
हा, हा. हा.
तर तुम्ही नाही बघत ना?
नाही, नाही, नाही.
असा बोचकेरा पैसा?
नाही.
असा बोचका.
20 पैसे बघितले असतील मी.
हा?
20 पैसे जे होते ना.
नव्हतं ते.
हा, हा, तेवढेच. त्याच्या अगोदरचं काय माहिती नाही.
तुमची गिरस चालू झाली.
हो.
हा.
त्याच्या आधी तर भोसकेरा पैसा.
बोचकेरा पैसा.
एवढा तांब्याचा पैसा.
तांब्याचा, तांब्याचा. तांब्याचा पैसा.
तांब्याचा.
लय भारी. म्हणजे गटली बांधा, भोसक्यात पावला की कमरत ठेवत पोर, चिपरात पैसे.
म्हणजे ते पैशाला भोसके असायचं काय? होल असायचं?
हा, हा, भोसका असायचा.
हा, लय म्हणजे 5 रुपये म्हटलं की टिपराला गेली.
असा घातला, असा घातला तर अंगठ्यात राहायचा.
होय, होय, होय.
होय. असा.
हा, बोटात घालून ठेवायचा.
तर काय आता झालाय काल.
काय नाही, काय नाही.
म्हणून तुला सांगितलं, कालचा बदलला.
बदलला, बदलला. बाय, तुझं वय किती असेल आता?
काय बाबा समजत नाही.
बायचं पण तेवढंच असेल ना तरी? 80, 85 आसपास असेल, 90 आसपास.
याला काय समजत नाही. आणि शाळेत ना नाव निशाणी तरी गेलेली असली ना, तर तेव्हा कसं समजता? तोंडच नाही बघितलेलं आता.
शाळेत, होय.
शाळेत ना.
शाळा कोणी केला? शाळेत कोण गेलाय?
होय.
हो, असं आहे का? तेव्हा माहित नाही काय काय पण.
नाही.
आजोबा, किती शिकला तुम्ही तेव्हा?
मी चौथी पाव शिकलो.
होय ना?
तेव्हा चौथी पाव शाळा.
चौथीपर्यंत. आता इथंच आहे, तिथंच शाळा होती की?
काय?
आता शाळा आपली आहे ना, तिथंच होती की?
हा, वरची.
वरची, हा, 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 बरोबर.
खालची तर तुम्ही खालची.
हा, आम्ही खालची.
आमची वरची शाळा.
बरोबर. ती चौथीपर्यंतच होती.
हा, चौथीपर्यंत. मग बांधला नाही ती मोठी खाली.
खाली, हा.
हे नंतर बांधलं, बरोबर. ती माझी पण आठवण आहे, वर खालची बांधला.
मग खाली आहे बांधलं.
होय, मग, मग.
वरची पूर्वी इथून.